ए आई, खूप पाऊस पडतोय ना, म्हणून बाबा बोलले की कांदा भजी बनवायला.
हा. ए, काय यार, सारखी सारखी भजी भजी भजी, किती तेलकट खाणार? हा, मी नाही बनवणार हं. सारखं कांदा भजी बटाटा भजी ना कंटाळा आलाय. पाऊस जेव्हापासून चालू झाला ना भज्यांचा रतीबच आहे. मग मी भजीच्या ऐवजी दुसरं काय केलं चालेल?
हो, चालेल.
ठीक आहे, चल.
फक्त सामान घेऊन काय उभी आहेस? काय बनवते ते तरी सांग.
ह्यातून काय बनणार माहितीये का तुला? भजीची तलब पण जाईल तुमची आणि तुमची हेल्थ पण राहील.
काय बनवतेस म्हणजे?
टोमॅटो ऑम्लेट, पण वेगळ्या पद्धतीने. मग तर त्याला काय सामान लागते ते दाखवू. एक वाटी बेसन, एक टोमॅटो, एक कांदा, एक चमचा धणे, अख्खे धणे, 7-8 कढीपत्ते, मिरची लपलेली बरं, आणि एक हिरवी मिरची. तुम्हाला जर जास्त तिखट हवं तर तुमच्या हिशोबाने घाला. आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. तर वाटायसाठी मिरची घ्यायची, तोडायची, कढीपत्ते टाकायचे, धणे टाकायचे आणि टोमॅटो बारीक कापून यात वाटून घ्यायचं.
कांदा बारीक चिरून घ्या. यात व्हेरिएशनला गाजर, सिमला मिरची अशा भाज्या पण घालू शकता.
पेस्ट यात टाकून घ्यायची.
आता वाटलेलं वाटण एका बाउलमध्ये काढून घ्या. व्यवस्थित सगळं. थोडं पाणी पण घालून घ्या त्यात, म्हणजे जे काय भांड्याला चिटकलेलं असतं ते आपल्याला पूर्ण वापरता येईल. आता एक बाऊल भरलेलं बेसन घालू. बारीक चिरलेला कांदा टाकूया.
कांदा कापलेला,
कांदा टाकल्यावर कोथिंबीर, जी मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतली आहे, आणि इतर सुके मसाले.
आधी मिरची टाकले म्हणून
अर्धा चमचा लाल तिखट, कारण ऑलरेडी यात मिरची होती म्हणून. पाव चमचा हळद आहे आणि चिमूटभर हिंग.
चवीपुरतं मीठ तुम्ही तुमच्या हिशोबाने घाला, नाहीतर खारट व्हायचं. आणि आल्या लसणाची पेस्ट जी मी अर्धा चमचा घेतली आहे.
ओवा.
आणि थोडासा ओवा. व्यवस्थित चोळून घ्या, त्याचा सुगंध छान येतो आणि पोटासाठी पण चांगला. तर यात व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आपल्याला हे सर्व. आधी तेवढ्याच पाण्यात हे करा, जर जास्त पाणी वाटलं हवं आहे तर थोडं थोडं करून घाला, नाहीतर अगदीच पातळ होऊन जाईल. तर हे व्यवस्थित मिक्स करून घ्या. गॅस पेटवा, पॅन ठेवा त्यावर आणि 1-2 चमचे तेल घाला. मोठे चमचे नाही आहे, छोटे चमचे मी अंदाजे घातले. आणि हे जे बॅटर आहे ते डोस्याच्या बॅटरसारखं हवं आहे, म्हणजे जास्त पातळही नको आणि अगदी घट्टही नको. तेल तापलं आहे. आता चमच्याच्या साहाय्याने हे व्यवस्थित पसरवून घ्या. अगदी पातळ पण करू नका, नाहीतर खाली चिटकेल. आणि दोन्ही बाजूने व्यवस्थित खरपूस भाजून घ्या.
टोमॅटो ऑमलेट तयार आहे. Let's enjoy.